monkeypox चा रुग्ण आढळल्याने खासदार शोभा बच्छाव यांनी तात्काळ डॉक्टरांची घेतली बैठक. राज्यातील पहिलाच monkeypox चा रुग्ण हा धुळ्यात आढळल्याने सर्वसाधारण आता अलर्ट मोडवर आल्या आहे. नागरिकांनी कुठल्याही प्रकारे घाबरून न जाता सुरक्षा बाळगावी तसेच आरोग्याच्या सर्वच काळजी घ्यावी असं आवाहन करीत धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी तात्काळ आज वैद्यकीय महाविद्यालयाच्या डॉक्टरांशी संवाद साधत या रुग्णांसंदर्भात सविस्तर माहिती जाणून घेतली. त्यामुळे सध्या या रुग्णाची प्रकृती स्थिर असून नागरिकांनी घाबरून न जाता प्रशासनाकडून आलेल्या सूचनांचं तंतोतंत पालन करावे असं आवाहन खासदार शोभा बच्छाव यांनी यावेळी केले.
काय काय झालं? हां, बरं, बोला. मंकी पॉक्सचा पहिला रुग्ण हा धुळ्यात आढळलेला आहे. देशामध्ये 35 रुग्ण आहेत आणि 36 रुग्ण हा महाराष्ट्रातला पहिला रुग्ण आढळला आहे. काय आव्हान करायला आपण?
नाही, माझं संपूर्ण धुळे जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील नागरिकांना आवाहन आहे की monkeypox आजाराचा जो रुग्ण आहे हा एकूण भारतामध्ये 36 रुग्ण आहेत आणि आपल्या धुळ्यामध्ये हा रुग्ण हिरे वैद्यकीय हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी ॲडमिट आहे. तर मी दुपारून व्हिजिटला त्या ठिकाणी जाणार आहे आणि सन्माननीय आपले डीन साहेब डॉक्टर सयाजी भामरे यांच्याशी पण चर्चा झालेली आहे आणि या संदर्भामध्ये निश्चितपणे खबरदारी ही सर्व नागरिकांनी घेतली पाहिजे, कारण सौदी अरेबियातून हा या आजाराला सुरुवात झालेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये हा पहिलाच रुग्ण धुळ्यामध्ये या ठिकाणी आढळलेला आहे. त्याच्यामुळे घाबरून न जाता खबरदारी घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि या आजाराच्या संदर्भामध्ये जे जे काही ट्रीटमेंट देण्याच्या दृष्टिकोनातून डॉक्टर सयाजी भामरे यांच्याशी चर्चा झालेली आहे. फक्त माझं सगळ्यांना एकच आवाहन आहे की आपण सतर्क सगळ्यांनी राहिलं पाहिजे आणि हा आजार फैलावणार नाही याची काळजी घेतली पाहिजे.